दीदी तिने बघितलं ना व्हिडिओ.
मोठा आहे ना.
हिला नाही सोडायची आहे राजा.
मम्मी हसते.
मम्मी तू हसलीस परत? तुला नाही राजाला. राजाला काय नाही हसलीस, तुम्हालाच हसलीस, मला माहिती.
मागव ना काहीतरी.
नको ठसका जाईल ना, ठसका जाईल दादा.
पण नाकात ना शेंबूड येतोय तरी पण कधी. पैसे आहेत की सोनं आहे? अरे पण काय आहे त्याच्यात? पैसे आहेत ना, मग ते काढून घेतात, परत नाही देणार तुला आता पैसे ते. नाही तसं देत नाहीत ते. तुम्ही आतमध्ये जाऊन चार वस्तू एक्स्ट्रा टाकून आला पिशवीत.
काय आहे?
सुनेला पत्रे पेन लावले ना आता. राज कदम गाडी घेतल्यापासून चार महिन्यात पहिल्यांदा बसलाय आज गाडीत. राज कदम, तुला कसं फील होते गाडीत बसल्यावर?
तर मला खूप छान फिलिंग वाटते.
आणि त्याला एवढ्या स्पेस मध्ये बसायला मिळाले मस्त आरामात. गाईज आता आम्ही निघतोय डीमार्टला जायला. जसं की तुम्हाला माहिती आहे मम्मी आली आहे इकडे. सो मम्मीने कधी माझ्या डीमार्ट बघितलं नाही, आज फर्स्ट टाइम ती चालली डीमार्टला. सो आम्हाला सामान तर एवढं काही घ्यायचं नव्हतं, पण थोडंफार तिथं गेलो. मम्मी आता आहे, मॅडम आहेत म्हटल्यावर दिदी आहे, सो थोडीफार शॉपिंग होणार. सो त्यासाठी पिशवी आत्ताच घेतोय. मम्मीनं आता तुम्ही म्हणाल मम्मीनं डीमार्ट पहिल्यांदाच कसं काय बघते, आधी का नाही बघितला? म्हणजे पोरगा तर आयफोन वापरतोय, मोठी फोर व्हीलर गाडी फिरवतोय, सगळं करतोय आणि मम्मीने डीमार्ट नाही बघितला. सो ॲक्च्युली मम्मी आमची असते गावाला, मम्मी पप्पा सगळे फॅमिली सगळी गावाला असते. फक्त आता आम्ही पोरं पोरं सगळी इकडं आहोत जॉबच्या निमित्ताने, कारण की सगळी मोठी फॅमिली असल्यामुळे तिला अजिबात टाईम नाही मिळत आणि इकडं येणं पॉसिबल नाही आमच्यासोबत राहायला मम्मी पप्पांनी, कारण की पप्पांचं प्रोफेशन वेगळं आहे. त्याच्यानंतर मम्मी पप्पांना सोडून परत इकडे येणं, परत फॅमिली आहे, बाकीची आजी आहे, आजी वगैरे आहे, सगळ्यांना सोडून येणं पॉसिबल नाही. म्हणून मग ती कधीतरी चार पाच दिवस अशी येते. आता आता तर यावंच लागणार आहे तिला. आम्ही आता फॅमिली म्हणजे काय आमचं कुटुंब नवीन लग्न झालं आहे म्हटल्यावर ती येतेच चार पाच दिवसासाठी. आता आली ती मावशीच्या मुलाच्या लग्नासाठी. सो उद्या आहे लग्न. सो आता आम्ही निघतोय डीमार्टला जायला. सो चलो let's go, बघूया आपण काय काय ती मम्मी शॉपिंग करते ती. हाताची घडी, तोंडावर बोट.
दादाजीला पाटकी नाही मम्मी.
<laughs> हा सो गाईज आता आम्ही चाललोय डीमार्टला. मी, मॅडम, मम्मी, हे बोचका एक आहे एक्स्ट्रा आणि सागर.
ए ए बाचका नाही बोलायचं.
आ आ आ आ आ आ आ
आजी हसल्या.
पाचका नाही बोलायचा, पोता बोलायचा, पोता.
हे काय पण काय
हा, काय पण काय काय.
दीदीचा आदर करायचा.
मम्मी दीदीला इथे सोडून जाऊ काय?
हा
हे बघ बाजूला.
हे ना, हा हे स्वतःचे आहेत ना स्वतः.
हा असं म्हणते. हा असं खायचं,
पण हेवा एकान मारलं आणि तसेच सगळ्यांनी मारले.
हो एकच आहे.
कॉपी करत आहे.
हे बघ, हे बघ कसं मस्त.
असं बांधायचं. मॅडम ऐकतो ना? अगं बाय, अगं बाय, आता कसं म्हणजे रिमूव्हर नाही जाणार.
मगाशी येड्यात काढलं, आता नाही, आता नाही.
सो गाईज ऍक्च्युली आमच्या काचेवरती पडले डाग, हे बघा पाण्याचे, हे दिसतायत काय थोडे थोडे. एक दाखव मम्मी ग हाताने.
तिकडून दाखवा ना, इथून दाखवा.
मम्मी दाखवते. सो ते काचेवर पडलेले डाग आहेत ना ते घालवायचे आहेत. सर्व्हिसिंग केली गाडी, दोनदा वॉशिंग केली, फुल बॉडी वॉश, पण डिझेलने पण ते जात नाहीत. सो आता मॅडमनी नवीन आयडिया सांगितलाय, घरचा शॅम्पू. <laughs> सो आता तुमच्या घरचा शॅम्पू कुठला लॉन्च करताय तुम्ही तो सांगा मला.
Remover,
Nail remover, okay चालेल.
nail paint remover, nail paint रिमूव्हरने आपण काढू.
तर नेल पेंट रिमूव्हरने आम्ही ट्राय करणार आहे, बघूया गेले तर ठीक आहे, नाहीतर मग ते परत डेंटिंग पेंटिंग वाले काढूनच देतील ते. टॉर्च दाखव. तुम्ही काय काय खेळताय, कबड्डी?
भाऊ मी ना
सो गाईज ऍक्च्युली आमच्या सीएनजीचा प्रॉब्लेम झालाय, गाडी ॲव्हरेज देत नाही. सो त्याच्यासाठी लिकेज आम्ही चेक करत होतो आता, पण गाडी लीक पण नाही आहे कुठे. लोकलला ॲव्हरेज देत नाही, लॉंग रूटला देते आहे, फक्त लोकललाच काहीतरी इश्यू झाला.
ए स्लोच आहे.
मे बी गाडी डिकार्बनाइज करायला लागेल, कारण की कार्बन झाला असेल सो मोस्टली, नाहीतर मग फिल्टर चेंज करायला लागेल. सो आता ते शोरूमलाच होईल म्हणून आम्ही थांबलो होतो.
आता नाही बोलणार. दीदी तिने बघितलं ना व्हिडिओ. मम्मी सांगते काय ती दिवसभर अशी जास्त दिवस म्हणते दिवसेंदिवस जोकिंग होत चालले. मग आपण स्टँडअप कॉमेडी घेऊ.
काय आहे तिच्या आता बोलते, पैसे आहेत की सोनं आहे?
अरे मग पिशवी कशी घेणार?
अरे पण काय आहे त्याच्यात?
पैसे
पैसे आहेत ना, मग ते काढून घेतात, परत नाही देणार तुला आता पैसे ते.
अरे त्याला दाखवायची ती बॅग घ्यायची.
नाही तसं देत नाहीत ते. तुम्ही आतमध्ये जाऊन चार वस्तू एक्स्ट्रा टाकून आला पिशवीत.
काय मोठी काय आहे हे?
घेताना
सुनेला पत्रे पेन लावले ना आता.
कुठले घेऊ?
घे कोणते पण.
रोस्टेड घेऊ का?
हा
हे नेले होते आधीच ते मस्त वाले होते, हे वाले होते.
हो हेच घे.
मग तेच घेतो काय? हा
नको वहिनी म्हटलं नको मग नको.
मग दुसरे बघा, स्काय ब्ल्यू, ग्रे.
हे बघ, हे पण छान होतं.
त्याच्या मागे पण
वहिनी फक्त हे
कुठला हा घेतलं? हे पण घ्या, गळ्यात अडकव आहे. मम्मी तुला काय पाहिजे सांग?
तेवढं
काय नको? घे घे.
नाही, सहा आहेत त्या पण सहा
काय
आणि त्या किती होत्या? सहा.
एकशे नव्याण्णव ला चार घेतल्या आपण
आपल्याला समजलं
बाहेर घेतलं ना तुम्ही?
रिलायन्सला.
हा
आणले ना तुझ्या बायकोच्या ह्याच्यात भेटले.
दिलाय दिलाय निरंजन.
काय काय आहे काय मम्मी?
हे आहे काय?
गाडीवाले बाई बघ, गाडीवाले.
तुला नाही नको कुठे घरामध्ये काढायला आले. ठेवलेली आहे.
हा गाडी कुठे गेली? नाही पाऊस उघडलाय, पाऊस उघडलाय, चला.
पाऊस नाही यायचा.
बघा सामान काय नाही काय नाही करून अख्खी ट्रॉली भरून सामान घेतले नाही, म्हणून कधी तुम्हाला डीमार्टला आणायलाच नको.
परवा एवढा सामान घेऊन गेले चार हजाराचा.
हम्म कसं दिसतंय बघा. ठोक ठोक फोटो ठोक. तिकडे जाऊया, तिकडे जाऊया.
उधर से उधर से चलो, पार्किंग उधर से. चला तुम्ही माझ्याशी शिवाय घातल्यात ना.
त्याने मधी काय पार्किंगच्या तिथे लावलेली गाडी.
दादा क्लिअर करा पूर्ण, डाग राहता कामा नये.
पकड.
दादा तिकडच्या मागच्या विंडोचं राहिलंय.
तुझ्या बाजूला आहे काय?
हो या साईडला.
सो गाईज फायनली आम्ही डीमार्ट मधून आता निघतोय घरी जायला.
स्टॉक कसे टाकायचे तरी
आम्ही आलो होतो मम्मीला फक्त डीमार्ट दाखवायला, पण मम्मीनं सात हजाराची शॉपिंग केली आहे.
स्टॉप हे टच कर, चालू कर.
हो
नाही
सो
म्हणजे मम्मीने एकटे
चालू केला तिथं थांबायला स्टॉप कर.
मम्मीनं आम्हाला, मम्मीची ट्रिप आम्हाला महागात पडली आहे.
कुठं इथं आता तनिष पार्क ई विंग डायरेक्ट.
त्याच्यात दीदीच्या पाच वस्तू वाढल्या, मॅडमच्या अकरा वस्तू वाढल्या, माझी एक पण नाही.
हा रोड इकडे जातो.
तर नको कुठला फोटो?
पलटी नाही.
मम्मी काय म्हटली माहिती आहे काय मॅडम, तुमचा हा फोटो छान होता, हा जो डीपीचा आहे तो. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तुम्ही तेव्हा छान होता, आता नाही आहे. समजलं?
हा, म्हणजे आता तब्येत खराब झाली.
आम्हाला फसवलात, फोटो दाखवून तुम्ही फसवलात, असं त्यांचं इन शॉर्ट म्हणणं आहे.
आता आता तब्येत तब्येत तुझी खराब झाली.
ते डायरेक्ट म्हणू शकत नाही, पण मी सांगतोय तुम्हाला तिचं म्हणणं.
नाही नाही नाही, तुझं काय तरी झालं.
नाही नाही तू लगेच पलटी मारतेस.
जाऊन जाते.
सो गाईज आम्ही आलो होतो घरी, पण आमच्या इथे बिल्डिंगचे उशीर झाला ॲक्च्युली, दहा वाजले. सो जेवणासाठी आम्ही बघत होतो चायनीज. आमच्या मम्मीला चायनीजची तलब आली आहे.
मी हो नाही.
नाही नाही
माझं नाव
सो इथं बघितलं तर आमच्या इथलं जे टेस्टी चायनीज आहे ते संपलंय.
तुम्ही तिकडेच थांबायचं,
सो आता आम्ही चाललो दुसऱ्या दुकानात, म्हणजे दुसऱ्या शॉपला.
म्हणून तुला लवकर यायला सांगितलेलं खाली.
तुम्हाला समजला नाही.
ॲक्च्युली राजकदम पण आमच्यासोबत आहेत, साहिल आणि संकल्प नाही आहेत, ते गावाला गेलेत.
अगोदर फोन लावायचा तो.
सो आता तिकडे बघूया आम्हाला भेटतोय का मेन मार्केटमध्ये, तिथे मिळालं तर ठीक. राजकदम गाडी घेतल्यापासून चार महिन्यात पहिल्यांदा बसलाय आज गाडीत. राजकदम, तुला कसं फील होतंय गाडीत बसल्यावर?
तर मला खूप छान फिलिंग वाटते.
आणि त्याला एवढ्या स्पेसमध्ये बसायला मिळालं मस्त आरामात. हे बघा,
ओ, तुम्हाला उशी हवे काय घ्या.
उशी आहे, हे घे उशी घे, झोप. मोठा आहे ना.
हिला जायचं सोडायची आहे राजा.
मम्मी हसते.
मम्मी तू हसलीस परत? तुला नाही, राजाला. राजाला काय नाही हसलीस, तुम्हालाच हसलीस, मला माहितीये.
बा राजा.
नाही, माझंच खरं, माझंच खरं. मूर्ख माणूस.
पण तुम्हाला वाचता येत नाही का वरती बोर्ड? बदकस.
प्युअर व्हेज छोटं त्यांनी बरोबर मार्केटिंग केलंय, प्युअर व्हेज छोटं केलंय.
सो गाईज, एक प्युअर व्हेज एकदम छोटा केलाय.
चल ना त्याकडे, त्याकडे चल, गाडी राहू.
हा प्युअर व्हेज बोर्ड वाचता येत नाही काय? सगळ्यांची तोंड बघा फक्त, कारण की हे पण चायनीज सेंटर व्हेज आहे. सो सगळ्यांचा असा वडा झालाय इथे येऊन. देवाच्या आळंदीत आलेत, आळंदीमध्ये आलेत आणि नॉनव्हेज चायनीज शोधतायत. हा खा व्हेज, गपचूपपणे व्हेज खायचं आता व्हेज.
मी चायनीज भेल घेतो. बाईक ना दोन ना हाफ तीन अप ट्रिपल राईस. हा, तीन अप ट्रिपल राईस तुला बोल. आपलं हे नाही, चायनीज भेल नाही.
इंग्लिश बोलू नको, मराठीत सांग, त्यांना समजतं मराठी.
चायनीज भेल. चायनीज भेल है क्या? हाँ, एक आप चायनीज भेल ड्राय बना ज्यादा.
काय म्हणा ना, काय म्हणा ना, ड्राय
ड्राय. और एक आप सिंगापुरी नूडल.
इससे पहले क्या बना था?
तीन आप ट्रिपल राईस, तीन आप ट्रिपल राईस, एक आप चायनीज भेल.
आता नूडल्स ना मागव ना काहीतरी. मम्मीच्या तोंडाला चट भारी.
घसला जाईल.
काय खा खा, मी डाएटवर आहे, मी यातलं खाणार नाही.
हा.
टाइमपास म्हणून तो दिलेला आहे तुला, जेवण म्हणून नाही दिलंय. मेन डिश येते.
टाकून द्यायचा.
हा टाकून दे.
मला सूप येत नाही.
गरम आहे गोळा, जिबलीला चिपकल.
एक काट्याची चमच घे ना. हा ना, काट्याची चमच.
नको, ठसका जाईल ना, ठसका जाईल दादा.
पण नाकात ना शेंबूड येतोय तरी पण का.
तुला रोमियोच ऐकायला येतोय.
हा हा एक पॅक. तोंड का कडू कडू करतेस?
राजा.
आता सुनाल दे एक पॅक.
मला नकोय.
हा तुला नको रे.
काय नाही, काय नाही बघ.
घ्या हो, घ्या.
आता कोणाला?
हे टाकू तुमचं ह्याच्यात.
अरे कोणतरी वाजवलं ना दरवाजा.
राजा असेल. राजा आला ना.
तो वरती पाठला.
मला काय वाटलं मग कोणतरी वाजवलं ना असं वाटलं.
तो चावी ठेवले.
घे ते, चल पड्डे लावाय घे.
हा कुठला आहे?
हे इथलेच आहे. हा हा इथला मार.
मोठा आहे.
हा तिथले मोठा आहेत ते दोन. तिकडनंच अडकवायला लागेल. काय?
हा काय दिलं?
हा तुम <laughs> एक छोटा एक मोठा.
मी काय म्हटलं, अशी कशी करताय, एक छोटा एक मोठा. मी म्हटलं तिकडे छोटी विंडो आहे की काय.
आता कोणाला? राज कदम. अरे राज कदम
ए, तू काय पटकन लावून टाक तिकडे तो.
तिकडे गे लावायला.
चम्मच द्या.
स्क्रूड्रायव्हर द्या तुला.
हो भाऊ, स्क्रूड्रायव्हर द्या.
हे बाबा रे.
मम्मी, वाजले किती तुला माहिती आहे? मजाक करू नको इथं आता.
नाही नाही, लग्नाला जायचं, उठायला हवं.
किती वाजता जायचं लग्नाला तुला?
पण लग्न कितीच आहे तोच माहित नाही.
ओ वहिनी, आजची कसं जाईल का?
नाही तर मी
बघ जरा ऑब्झर्वेशन करते ना, सांग पुढं.
अरे त्यातून कसं जाईल?
हा या तुम्ही सांग सांगते थांबा.
आणि बघू दे.
जाते.
आणि घुसवलं तिथे घुसवलं
हा, जाईल जाईल, दोन
मी
तिथे.
जाईल.
मागापासून काय टाइमपास करत त्या राजालाच बिचारायला वेड्यात काढते.
काहीतरी काय टाइमपास कसं
नाही नाही जाणार ते.
जाईल.
जातोय.
अरे तो तिकडचा काढायला ओढून खाली. नाही जाणार.
एक एक टाक.
अरे तेवढा वेळ किती जाईल?
पकड आहे, मार्कर आहे, रीळ आहे, सगळं आहे. स्क्रू ड्रायव्हर तेवढा नाही.
जाऊ तुम्ही
स्क्रूड्रायव्हर त्या ह्याच्यात बघितलं होतं, आता गायबच झालं.
पैसेच भारी आहे.
ही माझी आहे चॉईस.
हे चल, हवा येऊ दे, हवा येऊ दे, हवा येऊ दे.
ही ती तुमची होती, ही माझी चॉईस.
छान वाटतात हे पडदे पण.
इथे लावलं ना.
ओके ना?
मिल्की मिस्ट पनीर टाकला.
चला, सकाळ झाली, लग्नाला जायचंय.
त्याच्यानंतर कोण नाही फॅन्सी
लग्नाला नाही जायचं? हा, चला उठा.
हम्म, चल.
कॅम्पस लेडीज आशीर्वाद नाही.
गाईज, आता आम्ही झोपतोय कारण की आता वेळ झाली. आमच्या अं, मम्मीची मंदान भरली.
बारा वाजले तरी उठू.
आका अक्काबाई आली, अक्काबाई.
हा कचरा दिला
सो चलो, good night, sweet dream, take care, bye bye.
Glass cube,
आता भेटूया आपण
कुणाला?
ग्लास cube काय आहे नव्याण्णव वाला?
उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye.